श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हालाही श्री चरित्र सारामृत पारायण करायचे आहे, इच्छा आहे, पण तुमच्याकडे वेळ नाही किंवा तीन दिवसाचे, सात दिवसाचे, एकवीस दिवसाचे पारायण करायला जमत नसेल तर तुम्ही एक दिवसाचे पारायण करू शकता. ते कसे करावे? तुम्ही काही इच्छा असेल आणि तुम्हाला वाटत असेल ती पूर्ण व्हावी तर तुम्ही श्री चरित्र सारामृत पारायण नक्की करावे. ज्या दिवशी पारायण करायला सुरुवात करत आहात त्या दिवशीपासून प्रचिती येते. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण तुम्ही एक दिवसाचेही केले तरी तुम्हाला पूर्ण पारायण केल्याचे फळ मिळते. हे पारायण कोणी करावे? श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण कोणीही करावे, कोणत्याही जाती धर्मातील लोकांनी करावे, स्त्री पुरुष कोणीही करू शकता. धावपळीच्या जीवनामध्ये वेळ देऊ शकत नाही, कामे असतात, तर बऱ्याच अशा अडचणी असतात. तुम्ही एक दिवसाचे पारायण करून तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करू शकता. पारायण करण्यासाठी तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण ग्रंथ किंवा पोथी असायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणे गरजेचे आहे. सर्वात आधी तुम्ही संकल्प करायचा आहे, संकल्प सोडायचा आहे. संकल्प म्हणजे तुमची इच्छा बोलायची आहे. एका वाटीत पाणी घ्यायचे आहे, एक चमचा घ्यायचा आहे, फूल, थोडे अक्षता, हळदी कुंकू घेऊन तुम्ही स्वामींना बोलायचे आहे, स्वामी माझी इच्छा इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा, मी माझ्या इच्छेसाठी पारायण करत आहे. स्वामींना बोलून ते तुम्ही एका तामणामध्ये सोडायचे आहे, हातावर दोन वेळेस पाणी सोडायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही संकल्प सोडायचा आहे, इच्छा नक्की पूर्ण होतील. पारायण कधीपासून करावे ते आपण पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते, म्हणून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सुरुवात कधीपासून करावी? तुम्ही एक दिवसाचे पारायण करणार आहात त्यासाठी तुम्हाला गुरुवारपासून पारायण सुरू करायचे आहे. गुरुवार हा स्वामींचा वार आहे, म्हणून तुम्ही गुरुवारपासून चालू करायचे आहे आणि एक दिवसामध्येच तुम्हाला पूर्ण करायचे आहे. पारायण करणार आहात त्यावेळेस तुम्ही गुरुवारी लवकर उठावे, स्वच्छ आंघोळ करावी, घर स्वच्छ करावे, घरामध्ये गोमूत्र शिंपडावे, तुम्ही जिथे पूजा मांडणी करणार आहात तिथे जागा स्वच्छ करावी, तिथेही गोमूत्र शिंपडावे. घरामध्ये मांसाहार पूर्णपणे बंद ठेवावा आणि घरामध्ये आणूही नये. सुतक पिरियड्स काही असेल त्यावेळेस तुम्ही पारायण करणार नाही, करायचे नाही. आणि तुम्हाला तुम्ही पारायण करता किंवा स्वामींची कोणतीही सेवा करता तेव्हा काळे वस्त्र घालू नये. काळे वस्त्र हे घालायचे नाही आणि तुम्हाला दुसऱ्यांच्या घरी जेवणही करायचे नाही, पाणी घ्यायचे नाही. दुसऱ्यांच्या घरी तुम्ही काहीही खाऊ नये. आणि तुम्हाला पारायण करणार आहात तरी दुसऱ्या दुसऱ्यांच्या घरी काहीही खाऊ नये. घरामध्ये मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. गोमूत्र शिंपडायचे आहे, घर स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि तुम्हाला पारायणला बसायचे आहे. पारायण करताय तेव्हा तुम्ही सकाळी किंवा सकाळी एक दिवसाचे पारायण तुम्ही करणार आहात म्हणून तुम्हाला एक दिवसामध्येच एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. तुम्ही वेळ असेल तुमच्याकडे, तुम्हाला काही कामं नसतील तर तुम्ही एका वेळेमध्येच एकवीस पारायण वाचू शकता. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सकाळी दहा अध्याय किंवा अकरा अध्याय पूर्ण वाचावे आणि संध्याकाळी तुम्ही जे काही दहा अध्याय किंवा सकाळी दहा केले आणि रात्री तुम्ही अकरा केले तर एकवीस हे पूर्ण होऊन जातात तुमचे. म्हणून तुम्ही दोन्ही टायमामध्ये एकाच दिवसामध्ये पूर्ण करायचे आहेत. एक दिवसाचे पारायण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये करता येतात. ज्यांना वेळ नाही, या काळामध्ये खूप कामामध्ये व्यस्त असता, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही तुमची कोणतीही इच्छा बोलून इच्छा पूर्ण होण्यासाठी हे पारायण केले तर स्वामी महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. पारायण तुम्हाला गुरुवारपासून चालू करायचे आहे. स्वच्छ गोमूत्र शिंपडायचे आहे. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून गंध, चंदन, गंध, हळदी, चंदन, गंध, धूप, अगरबत्ती, तुपाचा दिवा लावायचा आहे. स्वामींना गूळ किंवा साखर नैवेद्य ठेवायचा आहे. घरामध्ये का जे काही बनवले असेल त्याचा प्रसाद ठेवायचा आहे. फुले व्हायचे आहेत, रांगोळी काढायची आहे. सर्वात आधी तुम्ही सोप्या पद्धतीमध्येच पारायण करायचे आहे. जे काही आपल्याकडे वस्तू आहेत, जे काही आपल्याकडे आहे त्यामध्येच पारायण करायचे आहे. तुम्हाला दुसरं काहीही आणायची गरज नाही. स्वामी तुम्ही जी काही स्वामींची भक्ती करता, सेवा करता त्यामध्ये तुमच्याकडं काही नाही म्हणून स्वामी नाराज होत नाहीत. जे काही आहे तेही स्वामी स्वीकार करतात. म्हणून आपले मन आणि विश्वास, भक्ती तुम्ही किती किती स्वामींवर विश्वास ठेवून भक्ती करता यावर तुम्हाला लक्ष ठेवायचे आहे. म्हणून तुम्ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये स्वामींचे पारायण करायचे आहे. चरित्र सारामृत पारायण करायचे आहे. तुम्हाला सुरुवातीला आधी पारायण करता तेव्हा अकरा माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र हळू आवाजामध्ये तुम्हाला बोलायचा आहे आणि तुम्हाला एकवीस अध्याय वाचायचे आहेत. एकवीस जमत नसेल तर दोन्ही टायमामध्ये तुम्ही एकवीस अध्याय वाचून पूर्ण करू शकता एक दिवसाचे पारायण. किंवा एक दिवसाचे पारायण नक्की करा आणि विश्वास ठेवून करा. बघा, तुमच्या जीवनाचे सोने होईल आणि तुम्हाला हे पारायण जीवनामध्ये तुम्ही एकही वेळेस केले तरीही पूर्ण पारायण केल्याचे तुम्हाला फळ मिळते. स्वामी महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतात, म्हणून तुम्हाला प्रचिती येते. एक दिवसात कितीही अडचणी आल्या तरीही पारायण नक्की पूर्ण करा. स्वामी इच्छा नक्की पूर्ण करतील. पारायण करताय तेव्हा काही अडचणी संकट येतील तरीही तुम्ही पारायण करणे सोडू नका. तुम्हाला त्या दिवशी खूप काही संकट येतील तरीही तुम्ही पारायण पूर्ण करायचे आहे. तुम्ही असे समजून जायचे आहे की जे काही घडत आहे, घडवून येत आहे ते स्वामी महाराजच घडवून आणत आहेत. तरीही तुम्हाला पारायण हे पूर्ण करायचे आहे. स्वामी ही परीक्षा घेतात. स्वामी स्वामींनाही माहीत आहे आपल्या भक्तांना काय हवं आहे, पण स्वामी परीक्षा ही नक्की घेतात. ती परीक्षा स्वामी घेतात, म्हणून तुम्ही पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला तुम्ही केलेल्या स्वामी सेवेमध्ये नक्की प्रचिती येईल. स्वामी कोणत्याही कोणत्याही रूपामध्ये येऊन तुम्हाला दर्शन देतील. स्वामी महाराजांचे जे काही तुम्ही सेवा कराल त्याचे फळ तुम्हाला नक्की भेटते. म्हणून कधीही विश्वास ठेवून स्वामींवर विश्वास हा ठेवलाच पाहिजे. विश्वास कधीही डगमगू देऊ नका, कारण स्वामी महाराज तुमची जेवढी परीक्षा घेतात तेवढे तुम्हाला जीवनामध्ये सोनं होतं. तुमच्या तुम्हाला हे पारायण केल्याने तुमचे जीवन खूप काही तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतील, संकट असतील, खूप काही तुम्ही संकटामध्ये असताल किंवा आजार असेल कोणता, तुमची कोणती इच्छा पूर्ण होत नसेल, एक दिवसाचे पारायण हे नक्की करा. आणि स्वामी महाराज हे आपले प्रेमाचा अवतार आहेत, करुणा आहेत. स्वामी खूप आपल्या भक्तांना प्रेमाने स्वामी आपल्या भक्तांना काहीही देतात, पण स्वामी महाराज परीक्षा नक्की घेतात. पण तुम्हाला ते सर्व काही अडचणी, संकट यामधून बाहेर पडून स्वामींची सेवा नक्की करायची आहे.
पारायण केले तर तुम्हाला चोवीस तासामध्येही याचे तुम्हाला प्रभाव दिसून येतात. तुम्हाला कोणत्याही रूपामध्ये स्वामी येऊन दर्शन हे नक्की देतात. त्या दिवशी कोणताही संकट आले तरीही संकटाला तुम्हाला सामोरे जायचं आहे आणि स्वामी सेवाही करायची आहे, पारायण करायचे आहे. तुम्ही स्वामींवर विश्वास हा नक्की ठेवा. तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, संकट, आजारपण, कर्ज, काहीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर एक दिवसाचे पारायण तुम्ही करावे. तुम्हाला वेळ नसेल किंवा जास्त दिवस पारायण करायला जमत नसेल तर हे एक दिवसाचे पारायण तुम्ही नक्की करावे आणि याचे अनुभव घ्यावे. अनुभव एवढे तुम्हाला पहिल्याच दिवसापासून ज्या दिवशी तुम्ही पारायण करता त्याच दिवशी तुम्हाला खूप काही चमत्कार दिसून येतात. स्वामी महाराज खूप चमत्कार अशा असे भरपूर काही चमत्कार तुमच्या जीवनामध्ये दिसून येतील. जे तुमचे भरपूर दिवसाचे कामे अडकली आहेत तेही तुमचे पूर्ण होतील. तुम्हाला असं काही कुठून समजेल, कुठूनही चांगली आनंदाची बातमी समजेल. तुमचे पारायण करताय तेव्हा तुम्हाला यामध्ये खूप काही चांगले चांगले अनुभव येतात. म्हणून पारायण हे नक्की करा. स्वामींवर विश्वास हा नक्की ठेवा. जिथे विश्वास आहे तिथे स्वामी आहेत. तुम्ही विश्वास ठेवला तरच तुम्हाला याचे फळ मिळते. म्हणून विश्वास हा नक्की ठेवा. आपले मन हे चांगले ठेवा. दुसऱ्यांबद्दल विचार हे चांगले ठेवा. आपल्या मुखातून कोणालाही आपण वाईट बोलू नये. श्री स्वामी समर्थ हा नामजप करावा. श्री स्वामी समर्थ.